आता हा दुसरा प्रश्न असा आहे, तुमच्या समोर दिसत आहे. प्रश्न आहे, दहा पेक्षा शंभर हे किती न मोठे आहे? दहा पेक्षा शंभर हे किती न मोठे आहे? हात वर करा. प्रसन्न नऊ ने, नव्वद ने, किती ने? नव्वद ने. प्रसन्न प्रसन्नचं टाळ्या वाजवून स्वागत करा. बरोबर उत्तर सांगितलं की दहा पेक्षा शंभर हे नव्वद न मोठे आहे. किती मोठे आहे? नव्वद न. सर्वात फास्ट आन्सर दिला त्याने, उत्तर दिलाय, स्वागत त्याचं. प्रसन्न उगले हा पुन्हा एकदा शनिवार फनिवार उपक्रमासाठी सिलेक्ट झालेला आहे. कोणता विषय निवडायचा आहे?
मराठी.
मराठी विषय निवडायचा आहे. सगळ्यांनी मराठीचा अभ्यास करून आला का? मग बरं, मराठी तर मराठी. मराठीची माझा प्रश्न पेढीच आहे, वर्ग पाचवीची. त्यातले मी प्रश्न विचारणार आणि नियम माहित आहेत ना, प्रश्न पाच विचारला जातील, पाचही प्रश्नाचं उत्तर जर दिलं तर तुम्हाला काय भेटणार आहे? स्केच पेनचं पॉकेट मिळणार आहे. काय मिळणार आहे? स्केच पेनचं पॉकेट. शनिवार फनिवार उपक्रमाअंतर्गत पाहूया आता प्रसन्न हे स्केच पेनचं पॉकेट जिंकतो की नाही जिंकत. तुला पाच प्रश्न विचारले जातील आणि पाचही प्रश्नापैकी एकाच प्रश्नात तुम्हाला ऑप्शन दिले जातील. काय दिले जातील? ऑप्शन दिल्या जाईल. ठीक आहे, रेडी? चल, प्रश्न पहिला, मोकाट पिसाट काय येत होत?
वारा.
मोकाट पिसाट वारा येत होता, है ना?
वारा.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिला, टाळ्या वाजवा. प्रश्न दुसरा, बंडू कसा होता? ऑप्शन द्यायचे, मोठ्यानं बोलायचं आहे. वा, बंडू कसा होता?
Sir option option.
Option देऊ. बंडू सावळा होता, बंडू सुंदर होता, बंडू शांत व कष्टाळू होता, बं बंडू धावणारा होता.
शांत व कष्टाळू.
बंडू शांत व कष्टाळू होता, बरोबर आहे?
हो सर.
नक्की बरोबर आहे.
हो सर.
दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं. तुला सांगितलं होतं की पाच प्रश्नापैकी फक्त एकाच प्रश्नाला ऑप्शन दिले जातील, बाकी सगळे सरळ सरळ उत्तर सांगायचे आहे. ठीक आहे. बर, प्रश्न आहे, पहिली कविता आहे माय मराठी, बरोबर आहे? माय मराठी कविता आहे, तर यामध्ये माय कोणाला म्हटलं आहे?
भाषेला.
कोणत्या भाषेला?
मराठी.
माय कुणाला म्हटले आहे?
मराठी भाषेला.
मराठी भाषेला. तिसऱ्या प्रश्नाला उत्तर दिलं, टाळ्या वाजवा. आता दोन प्रश्नाचं उत्तर जर दिलं तर तुला मिळणार आहे स्केच पेनचं पॉकेट. ठीक आहे. कविता राऊत ज्या पाड्यात राहते, कविता राऊत ज्या पाड्यात राहते त्याचं नाव काय?
सारपाडा.
सावपाडा, बरोबर आहे. चौथ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं. एका प्रश्नाचं उत्तर जर दिलंय ना त्याला काय मिळणार? स्केच पेनचं पॉकेट. ठीक आहे. कविताची आई कितवा वर्ग शिकलेली होती? पाठ जर दोनदा वाचला असेल, सोपा प्रश्न आहे. याच्यामध्ये मी पाचवा प्रश्न,
दुसरी.
दुसरी नक्की नक्की एकदा फायनल कर.
नाही सर, नाही सर.
हा, ऑप्शन पण गेले याचे. मला किती वाईट वाटेल की हा आता एका प्रश्नामुळे हा जिंकू शकणार नाही.
चौथी.
चौथी.
हो सर.
नक्की का?
हो सर.
नक्की?
हो सर.
कोण शिकली होती कविताची कविताची आई किती शिकलेली होती?
चौथा.
चौथा शिकली होती. पाचव्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिला, टाळ्या वाजवा. प्रसन्न उगलेनं पाचही प्रश्नाचं उत्तर दिलं आहे, बरोबर दिलं आहे, म्हणून त्याचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आणि त्याला मिळत आहे स्केच पेनचं पॉकेट. शाबास.
चला, हार्दिक अभिनंदन. गुड. हे घे स्केच पेनचं. आपली जी पृथ्वी आहे, आपली जी पृथ्वी आहे कोणत्या रंगाची आहे? निळ्या रंगाची आहे. टाळ्या वाजवून स्वागत. या सिद्धार्थ खंडारे हे मंचावर आले, इथं स्वागत करा. कोण जिंकणार स्केच पेनचं पॉकेट हे पाहायचा.
मराठी.
आज मराठीच विषय घेऊन राहिले. बरं बरं, काय हरकत नाही. मराठी मराठी रोहिणीसाठी टाळ्या वाजवून स्वागत करा तिचं. प्रश्न पेढी आपल्याजवळ. कुणाच्या पायी तन मन धन मी वाहिले? कुणाच्या पायी? पहिलीच कविता आहे ना. कोणाच्या पायी आपण तन मन धन वाहून दिलेला आहे? इतका वेळ सरळ बस. ऑप्शन पाहिजे हा?
हो सर.
चला, कविते कवितेमध्ये कोणाच्या पायी तन धन मी वाहिले? माय हिंदीला, माय माय हिंदीला, इंग्रजी भाषेला का माय मराठीला की कन्नड भाषेला?
माय हिंदी.
माय हिंदीला. नक्की फायनल?
हो सर. हो सर.
चला, या प्रश्नाचं उत्तर, पहिल्याच प्रश्नाचं उत्तर तू चुकीचं दिलं आहे. कविता माहिती आहे ना? माय मराठी तुझ्या पायी तन मन मी वाहे. त्या टायमामध्ये तू वाटते हे होते ना, आजारी होते ना?
सर.
हा, पण आपण कवितेचा सराव घेतो. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहिले. पहिलीच तर ओळ आहे. माय हिंदीला सांगून दिलं. ठीक, ओके, thank you इथं आल्याबद्दल. पुन्हा वेळा पुन्हा तयारी करा.
चालते.
प्रश्न इंग्रजीमध्ये किती स्वर आहेत? त्याला वॉवेल्स म्हणतात.
पाच.
पाच स्वर आहेत इंग्रजीमध्ये. कोणकोणते आहेत? कोणकोणते आहेत?
A I U E A U I E
A E I O U, A E I O U.
I.
चल ये जान्हवी. दरवेळेस दरवर्षी दरवेळेस दरवेळेस जान्हवी येते, नंबर घेऊन जाते. आता विषय कोणता निवडते सांगा. वर करते आता थोडस.
मराठी.
आज काय मराठीचा टेंडर घेतलाय मी, मराठी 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 मराठी. बर, तयार? जवळ घ्यायचं ते असं जवळ घेतलं की आज सर्वांनी मराठी विषय निवडलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही चुका केल्या का नाही पाहूया. प्रश्न पहिला, थांबा, जाऊ नका, एवढं झाल्याशिवाय जाऊ नका. बंडूच्या बहिणीचं नाव काय होतं?
सो सुमी सुमे
सुमी. बंडूच्या बहिणीचं नाव काय होतं? तयारी केली ना?
सुमी सुमी
सुमी जवळ आलेली आहे पण सुमी नाही ते.
सुमे सुमे
सुमी मी काय आता मी नाही म्हणून राहिलो. ऑप्शन द्यायचं आहे का?
दुसरं द्या.
बंडूच्या बहिणीचं नाव काय होतं? नीता, सुमी, सुबे
सुबे.
आणि सुनीता.
सुबे.
सुबे काय नाव होतं?
सुबे.
सुबे. शाबास. पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे, परंतु आता चारही प्रश्नाला ऑप्शन सांगता देणार नाही.
नाही.
पुन्हा, लहान वीर महान धीर, लहान वीर महान धीर कोणाला म्हटलं आहे? कोणाला म्हटलं आहे?
वीरवादक वलवादक.
लहान वीर महान धीर कोण आहे तो? लहान वीर आहे, कोण आहे?
मुलगा. मुलगा.
मुलगा. दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर बरोबर दिला आहे. तो लहान मुलामध्ये त्या नौकावाल्यासोबत ते संभाषण चालू आहे की नाही? शाबास. अपयश आल्यामुळे हताश झालेली कविता राऊत ची समजूत कोणी घातली?
आईने, तिच्या आईने.
आईने. तिच्या आईने. तिसऱ्याही प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. शाबास. आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये कविताला दोन पदक मिळाले होते, त्याचं नाव काय?
रौप्य पदक, सुवर्ण पदक.
हा, सुवर्ण पदक का रौप्य पदक आणि
सुवर्ण पदक.
विचार करा. फायनल उत्तर सांग लवकर पटकन.
रौप्य पदक.
नक्की का?
सर, ते सोन्याचं पदक असते ते का?
मी मी काही सांगत नाही, तू अभ्यास केलाय ना?
आणि
फायनल उत्तर सांग.
सुवर्ण पदक.
रौप्य पदक आणि सुवर्ण पदक. फायनल उत्तर आहे का हे तुझं? पदकाचे तीन प्रकार आहेत. खाली बस. मी काय सांगू, तिसरा प्रकार कोणता मला विचारून राहिली.
सुवर्ण पदक.
नक्की नक्की फायनल?
हो सर.
रौप्य आणि सुवर्ण नक्की? डन. चला, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर देताना मात्र ही चुकली आहे. रौप्य पदक आणि कांस्य पदक. सुवर्ण पदक तर तिच्या सेकंदानं हुकलं होतं, अवघ्या सेकंदानं हुकलं होतं, सुवर्ण पदक करून सांगितलं. चला, चांगली खेळली त्याबद्दल धन्यवाद. तुझं हार्दिक स्वागत. परंतु स्केच पेनचं पॉकेट मिळणार नाही.
C H I N C H O L I.
शाबास. ये इकडं. चिंचोलीचं स्पेलिंग आहे C H I N C H O L I, Chincholi. चला, स्वागत तुझं. त्याचं सरळ
ते मागची बुरी खाली.
सरळ बस, पाठीमागं बस, टेन्शन न घेऊ. चला, पूर्ण नाव सांग तुझं.
रेणुका श्यामल.
रेणुका श्यामलय. तुला नियम माहित आहे? बाकीचे प्रश्न तुला डायरेक्ट सांगायचा आहे. कोणता विषय निवडते?
गणित.
गणित. शाबाश. माझ्यामध्ये इंग्रजीमध्ये आहेत मॅथमॅटिक म्हणून. सेमीचा होता पहिले आपला, आता मराठीमध्ये जात आहे. ठीक आहे, काय हरकत नाही, गणित तर गणित. प्रश्न पहिला. थांबा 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 थांबा. प्रश्न पहिला, दोन संख्या सांगणार, त्यातली तुला विषम संख्या सांगायची आहे. ओके. पंधरा आणि दहा यामध्ये विषम संख्या कोणती?
पंधरा.
पंधरा. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं, टाळ्या वाजवा.
विषम संख्या कोणती आहे? पंधरा. दुसरी दुसरा प्रश्न, दोन अंकी संख्येमधली मोठ्यात मोठी संख्या कोणती?
नव्याण्णव.
नव्याण्णव. दुसऱ्या प्रश्नात उत्तर बरोबर दिलं. टाळ्या वाजवा. बरोबर. प्रश्न तिसरा, चारचा वर्ग कोणता?
सोळा.
चार गुणिला चार, चारचा वर्ग किती? सोळा. किती प्रश्न आले?
तीन.
तीन प्रश्न आले. आता दोनच प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे. तिला काय मिळणार? हे स्केच पेनचं पॉकेट. बर, एखादी तीन अंकी संख्या सांग कोणती बी.
तीनशे तेहतीस.
तीनशे तेहतीस, तीन अंकी संख्या, बरोबर आहे. चौथ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. आता मला सांग, चार प्रश्न झाले आहेत, पाचवा प्रश्नाचं उत्तर हिनं बरोबर जर दिलं हे मिळणार स्केच पेन. सोपं आहे. तीन अंकी संख्येमधली सर्वात लहान संख्या कोणती? जसं एक अंकी संख्येमध्ये एक लहान,
एकशे एक.
पुन्हा विचार कर, तीन अंक सुरू होतात तिथून.
शंभर.
शंभर, बरोबर आहे का उत्तर? शंभर बरोबर आहे का उत्तर?
हो सर.
तीन अंकी संख्येमधली सर्वात लहान संख्या कोणती आहे? शंभर.
शंभर.
रेणुका मिळते हे बक्षीस. टाळ्या वाजवून स्वागत करा. रेणुका, पूर्ण नाव, पूर्ण नाव सांग आपलं.
रेणुका श्यामल.
रेणुका श्याम म्हटले. आज दोघांना पॉकेट जिंकले. पुढच्या शनिवारसाठी तयारी करून या. पुढच्या शनिवारी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ज्यांनी तयारी केली नाही त्यांनी तयारी करून यायचं आहे. ओके, चला आजचा शनिवार फनिवार उपक्रम संपला.